नवीन विद्यापीठ कायद्यानुसार आगामी शैक्षणिक वर्षामध्ये महाविद्यालये आणि विद्यापीठांमध्ये विद्यार्थी निवडणुका घेण्याच्या परिनियमांना नुकतंच अंतिम स्वरूप देण्यात आलंय. यानुसार निवडणुकांमध्ये कोणत्याही राजकीय पक्ष आणि संघटनांना सहभागी होता येणार नाहीये. तसेच विद्यार्थ्यांनी वैयक्तिक पातळीवर निवडणूक लढवावी अशी स्पष्ट शिफारस माजी कुलगुरू आर एस माळी यांच्या समितीनं राज्य शासनाकडे केली आहे. मात्र विद्यार्थी संघटनांमध्ये या शिफारशीमुळे काही अंशी संभ्रमाचं वातावरण पाहायला मिळत आहे. विविध विद्यार्थी संघटनांचं काय मत आहे माळी समितीच्या शिफारसीबद्दल जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी दीपक पाठक यांनी.
नवीन विद्यापीठ कायद्यानुसार येत्या आगामी शैक्षणिक वर्षामध्ये विद्यापीठ तसेच महाविद्यालयांमध्ये इलेक्शन होण्याची या या ठिकाणी चर्चा चालू आहे. सध्या वातावरण निर्मिती सुरू आहे. त्याबद्दल आर एस माळी जे कुलगुरू होते त्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करण्यात आली आहे. त्या कमिटीने एक निर्णय घेतलेला आहे आणि एक शिफारस अशी परिनियमांच्या अंतर्गत केलेली आहे की या ज्या निवडणुका होणार आहेत तर त्या निवडणुकांमध्ये राजकीय पक्ष तसेच संघटनांचा थेट हस्तक्षेप नको आणि यांना स्पष्टपणे नकार देण्यात आलेला आहे, नो एंट्री असं सांगण्यात आलेलं आहे. तर या सगळ्या प्रकाराबद्दल, या सगळ्या जी शिफारस करण्यात आलेली आहे माळी सरांकडून, त्या त्या शिफारशीबद्दल विद्यार्थी संघटनांना काय वाटतं हे आज आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत स्वाभिमानी विद्यार्थी संघटनेचे तसेच अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे तसेच एस एफ आयचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. त्यांचं नक्की काय मत आहे ते जाणून घेणार आहोत. काय सांगाल, या जी शिफारस करण्यात आली आहे त्याच्याबद्दल स्वाभिमानी विद्यार्थी संघटनेची काय भूमिका आहे?
प्रथमतः मी संजय खेडकर, स्वाभिमानी विद्यार्थी परिषद महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष. नवीन विद्या जे R S Raj R S Mali सरांनी जे जळगाव विद्यापीठाचे माजी कुलगुरू आहेत, एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून ज्यांचं नाव घेतलं जातं, त्यांनी ज्या शिफारशी केलेल्या आहेत त्यांचा आदर करतो. परंतु यामध्ये काही शिफारशी संदिग्ध आहेत. म्हणजे सरांनी जरी काही शिफारशी जसे की खर्चाची तरतूद केली जावी, विद्यापीठामध्ये राजकीय पक्षांचा सहभाग नसावा. आम्ही सर्व विद्यार्थी संघटना, माझ्यासोबत जे ए बी व्ही पीचे प्रदीप सर आहेत, सोमनाथ सर आहेत, स्टेट एस एफ आयचे, तर आम्ही सर्वांचं एक म्हणणं आहे की विद्यापीठामध्ये खर्चाची जी अट घातलेली आहे ते त्या अटीचं आम्ही स्वागत करतो. परंतु निर्भीड वातावरणामध्ये इलेक्शन झाले पाहिजे, म्हणजे नेमके कसे झाले पाहिजे, कोणत्या प्रकारे झाले पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, सरा सरांचे जे आर एस माळी समिती जे अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून माळी सरांकडे पाहिलं जातं, परंतु त्यांनी संदिग्धपणे एक संघटनांना त्याच्यामध्ये मज्जाव असावा, पण संघटना म्हणजे विद्यार्थी संघटना का राजकीय पक्षांशी निगडीत इतर संघटना, हे त्यांनी त्यामध्ये स्पष्ट केलेलं नाही. त्या शब्दाचाही थोडासा खेद वाटतो किंवा आम्ही ते स्पष्ट सरांना म्हणजे अशी रिक्वेस्ट करतो की ते स्पष्ट करा. काही शिफारसी जरी चांगल्या असल्या तरी काही अटी त्याच्यामध्ये फार जाचक अशा आहेत. आणि केवळ विद्यार्थ्यांनाच म्हणजे आम्ही जरी विद्यार्थी संघटना असलो किंवा कोणत्या वेगवेगळ्या राजकीय पक्षाशी निगडीत असलो तरी जिथं विद्यार्थ्यांच्यावरती अन्याय होतो तिथे आम्ही हजर असतो. मग जिथे विद्यार्थी आमची एकच प्रत्येक वेगवेगळ्या विद्यार्थी संघटनेची भूमिका एवढीच राहते की जिथे अन्याय तिथे आम्ही. ज्याप्रमाणे मातीला चिखलाशी नातं तुटत नाही किंवा आईवडिलांना लेकराशी नातं तुटत नाही, त्याप्रमाणे विद्यार्थी संघटनांचं नातं विद्यापीठाशी किंवा महाविद्यालयाशी कधी तुटू शकत नाही. कारण की अल्डा जिथे जिथे विद्यार्थी विद्यार्थी विद्यार्थ्यांवरती मग ते अगदी इंजिनिअरिंग, मेडिकल, को लॉ कोणतेही कॉलेज असेल, जिथे जिथे अन्याय हो तिथे आम्ही जाऊ. त्याप्रमाणे आम्ही या विद्यापीठ संघटनांनी किंवा या आर एस माळी सरांच्या शिफारशी थोड्याशा आम्हाला जाचक वाटत आहेत आणि आम्ही या समितीने ज्या शिफारशी केलेल्या आहेत आर एस माळी सरांच्या, जे जळगाव जळगाव विद्यापीठाचे माजी कुलगुरू आहेत, तर त्याच्यामध्ये काही चेंजेस केले जावे असं आम्ही मागणी करतो.
आपण पाहू शकतो काही याच्यामध्ये काही संदिग्धता आहेत, काही संशय, काही शंका घ्यायला काही जागा आहेत असं या ठिकाणी सांगण्यात येते. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेची या सगळ्या शिफारशींकडे कशा कशा प्रकारे पाहते, काय भूमिका आहे?
नाही, प्रथम तर एक क्लिअर करू इच्छितो की ह्या सगळ्या रिकमेंडेशन्स आहेत, अजून ब- सूचना आहेत, याचा कुठलाही ब स्टॅट्यूटमध्ये अंतर्भाव करण्यात आलेला नाही आहे. आता एक आहे, ज्या माळी समितीने जे शिफारसी केल्या त्याच्याशी काही प्रमाणात विद्यार्थी परिषद सहमत आहे. म्हणजे उदाहरणार्थ राजकीय पक्षांना निवडणुकांमध्ये एंट्री नाही, याच्याशी आम्ही सहमत आहोत. राजकीय पक्ष ह्या निवडणुकांपासून लांबच असले पाहिजे, त्यांचा याच्यात सहभाग असता कामा नये. दुसरी गोष्ट, राजकीय पक्षाशी निगडीत किंवा राष्ट्रीय राजकीय पक्षांशी संलग्न ज्या विद्यार्थी संघटना असतील त्यांनाही याच्यात सहभाग नसावा याही मताचे आम्ही आहोत. त्याच्यामुळे ज्यावेळेस राजकीय पक्षांच्या स्टुडंट्स विंग त्याच्यात येतील तर त्यावेळेस ते वातावरण होणारच आहे. इंडिपेंडंट स्टुडंट ऑर्गनायझेशन जे आहेत त्यांचा याच्यात सहभाग असला पाहिजे, हे आमचं याच्यात मत आहे की ज्या इंडिपेंडंट स्टुडंट ऑर्गनायझेशन आहेत त्यांचा सहभाग असला पाहिजे, त्यांना इलेक्शन्स लढता आल्या पाहिजेत, त्यांच्या पॅनलमध्ये विद्यार्थ्यांना इलेक्शन्स लढता आल्या पाहिजेत. ही आमची याच्यातली भूमिका आहे. बाकी चांगल्या गोष्टी जसं माझ्या मित्रांनी सांगितलं तसे त्यात आहेत. खर्चाबाबतीत तरतूद आहे, वयाबाबतीत तरतूद आहे, ब त्याच्यानंतर कोड ऑफ कंडक्ट बाबतीतही आहे. ते चांगल्यातला चांगला कोड ऑफ कंडक्ट ठेवावा, पण इंडिपेंडंट स्टुडंट ऑर्गनायझेशनला याच्यात संधी दिली पाहिजे या मताचे आम्ही आहोत आणि आम्ही तसा आग्रह नक्की सरकारकडे करू.
स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडियाचे काय भूमिका आहे याच्या संदर्भात? कारण दोन्ही संघटना ज्या आपण पाहिले एकमत आहेत या सगळ्या गोष्टींवरती, मात्र जी विद्यार्थी संघटनांबाबत संघटना म्हणजे नक्की कुठल्या याच्याबद्दल काही शंका उपस्थित होते, तर काय भूमिका आहे?
नाही, वास्तविक पाहता राजकीय पक्षाचा विद्यापीठ निवडणुकांमध्ये हस्तक्षेप नसला पाहिजे याच्याशी पूर्णपणे आम्ही सहमत आहोतच. परंतु आर एस माळी सरांच्या जे काही कमिटीनं शिफारस केली आहे की संघटना त्याच्यामध्ये नसल्या पाहिजे, म्हणजे विद्यार्थी संघटना खास करून, म्हणजे विद्यापीठ निवडणुकांमध्ये विद्यार्थी संघटनांचा सहभाग नसला पाहिजे, म्हणजे हे खूपच हास्यास्पद हा हास्यास्पद वाटते. म्हणजे आपण जर पाहिलं की जे काही लोकसभेच्या आणि विधानसभाच्या निवडणुका होतात त्याच्यामध्ये राजकीय पक्षांचाच हस्त राजकीय पक्षच नसले पाहिजेत अशा स्वरूपाची ही शिफारस आहे. त्याच्यामुळं ती शिफारस अत्यंत चुकीची आहे आणि ती काय स्वीकारली नाही पाहिजे राज्य शासनानं. अजून दुसऱ्या ज्या काही त्याच्यामध्ये काही सूचना वगैरे केल्या आहेत, वास्तविक पाहता केंद्र स सरकारनं जी काही कमिटी नेमली होती लिंगडो समिती, त्या लिंगडो समितीच्या शिफारसींचा आणि त्या एकूणच तो जो काही ड्राफ्ट होता लिंगडो समितीचा त्याचा अभ्यास करणं आर एस माळी कमिटीनं अभ्यास करण्याची गरज आहे. आणि त्याच्यातले ज्या ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत किंवा ज्या ज्या चांगल्या शिफारशी आहेत त्या शिफारसी आपल्या याच्यामध्ये त्यांनी हे करणं आणि त्या शासनाला कळवणं हे जास्त गरजेचं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी जी काही वयाची अट टाकली, विद्यार्थ्यांच्या वयाची अट, त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर पी जीचे जे स्टुडंट्स आहेत त्यांना पंचवीस वर्ष वयाची अट ही एकदम रास्त आहे. परंतु जे काही संशोधन करणारे विद्यार्थी आहेत त्यांना विद्यापीठ निवडणुका लढवता येणार नाही, हे अत्यंत अन्यायकारक अशी अट आहे. त्याच्यामध्ये साधारणपणे अठ्ठावीस ते तीस वयोगटापर्यंत रिसर्च करणाऱ्या विद्यार्थ्यांना एक वयोमर्यादा टाकून त्यांना विद्यापीठ निवडणुका लढवण्यासाठी लढवायला दिल्या गेल्या पाहिजेत, अशा स्वरूपाची आमची एक भूमिका राहिलेली आहे. आणि खास करून एकूण जे काही विद्यापीठ निवडणुका जे शासन घेण्याचं म्हणते त्याच्यामध्ये लवकरात लवकर शासनाने याच्यामध्ये एक नियमावली बनवून त्याच्यामध्ये काय असलं पाहिजे किंवा काय नसलं पाहिजे हे प्रसारमाध्यमांच्या समोर किंवा विद्यार्थी संघटना आणि एकूणच समाज समाजासमोर ते आणलं गेलं पाहिजे. त्याच्यावरती चर्चा, त्या मुद्द्यांवरती चर्चा होणं गरजेचं आहे आणि चर्चा झाल्याच्या नंतरच शासनानं ते स्वीकारणं जास्त गरजेचं आहे. त्याच्यामुळे याला जास्त उशीर लावता कामा नये शासनानं.
परंतु एकंदरीतच ज्या कारणांसाठी निवडणुका बंद पडल्या होत्या, म्हणजे राजकीय पक्षांकडून बाहेरनं दबाव टाकण्यात येतो, मारामाऱ्या झाल्या, तर या सगळ्या गोष्टी आता होणार नाहीत याची काही शाश्वती देता येते का, किंवा काही शिफारशी तशा अंतर्भूत करायला पाहिजेत का, याच्यामध्ये समावेश करायला पाहिजे का?
हां, वास्तविक पाहता की हिंसाचार होतोय किंवा गडबड गोंधळ होतोय कॅम्पसेसमध्ये म्हणून विद्यापीठ निवडणुका रद्द करतोय अशा स्वरूपाचं ती भूमिका होती त्यावेळेची. आता वास्तविक पाहता मग हिंसाचार होते किंवा ह्या सगळ्या गोष्टी होतात म्हणून मग आपण विधानसभा लोकसभेच्या निवडणुका बंद करणार का, तर तसं होऊ शकत नाही. त्याच्यामुळं कॅम्पसेसमध्ये हे दूषित वातावरण कसं तयार होणार नाही याच्यासाठी काहीतरी शासनानं तरतुदी करणं जास्त गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये खर्चावरती क कमीत कमी ख खर्च कसा होईल हे पाहणं जास्त गरजेचं आहे. थेट राजकीय पक्षांचा हस्तक्षेप कसा त्या निवडणुकामध्ये होणार नाही हे जास्त पाहणं गरजेचं आहे. अशा आणि अजून बऱ्याचशा काय त्याच्यामध्ये लिंगडो समितीमध्ये याच्यावरती सविस्तर चर्चा केली गेलेली आहे, तर त्याचा शासनानं एक हवाला दिला पाहिजे आणि त्या शिफारसी जर शास शासनानं स्वीकारल्या तर निश्चितच मोठ्या प्रमाणामध्ये जो काही हिंसाचार व्हायचा अशी जी काही चर्चा होते तर तो हिंसाचार निश्चितच विद्यापीठ निवडणुकांमध्ये होणार नाही, ती जर काळजी आपण घेतली तर.
तुमची काय भूमिका?
नाही, एक आहे, ज्या ज्या वेळेस आपण हा हिंसाचाराचं कारण काढतो ना, मला असं वाटतं आपण डेमोक्रेसीवर आणि विद्यार्थ्यांवर अन्याय करतो. म्हणजे आपण नेहमीच चर्चा त्या एका पॉईंटला नेऊन ठेवतो की हिंसाचार झाला तर. मला असं वाटतं ह्या ॲक्टमध्ये ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या आपण पाहणार आहेत की नाही. आज संस्थांची जी मोनोपॉली आहे, जी म्हणजे बेबंदशाही आहे, त्याच्यावर ह्याच्यामुळं आळा येणार आहे. दुसरी गोष्ट, विद्यार्थ्यांना खूप चांगलं रिप्रेझेंटेशन भेटणार आहे, विद्यार्थ्यांना हक्क भेटणार आहे की माझा आवडता स्टुडंट लीडर मी निवडेल, विद्यार्थ्यांना सिनेटमध्ये जायला भेटणार आहे आणि विशेष म्हणजे मॅनेजमेंट काउन्सिलमध्ये विद्यार्थ्यांना जायला भेटणार आहे. तर इतकं चांगलं स्वरूप, इतकं विद्यार्थी केंद्रित स्वरूप असताना आपण फक्त हिंसाचार होईल ती पण एक तथाकथित भीती, त्याच्यामुळे मला वाटतं निगेटिव्ह चर्चेत ह्या चर्चेला न्यायला नको. मला असं वाटतं आपण सगळ्यांनी मिळून, माध्यमं असतील, विद्यार्थी संघटना असतील, विद्यार्थी असतील, ह्यांनी एक चांगलं कम्युनिकेशन करून आपण चांगल्या पद्धतीने एक फ्री आणि पार्शल पद्धतीने एक चांगल्या पद्धतीने ह्या निवडणुका कंडक्ट करू शकतो असा आमचा विश्वास आहे. आणि त्यासाठी विद्यार्थी परिषद म्हणून जे काही एक कॉन्फिडन्स बिल्डिंग मेजर करता येतील ते आम्ही विद्यार्थ्यांसाठी करू. पण ह्या हा कायदा विद्यार्थी केंद्रित आहेत, ह्याचा वापर खूप मोठा आहे, त्याच्यामुळं ह्या निवडणुका झाल्या पाहिजेत. ते एकाच अँगलमध्ये आपण नेहमीच प्रसारमाध्यमांनी त्या दृष्टीने चर्चा करू नये की बाबा की हिंसाचार झाला तर. मला असं वाटतं ह्या कायद्याचे जे काही फीचर्स आहेत त्याच्यावर चर्चा केली पाहिजे. मॅनेजमेंटमध्ये विद्यार्थी काय करेल, सिनेटमध्ये विद्यार्थी काय, अकॅडमिक काउन्सिलमध्ये विद्यार्थ्याला जाता येणार आहे, तर चांगल्या गोष्टींचीही चर्चा झाली पाहिजे. बाकी हिंसाचार जसं माझ्या मित्रांनी सांगितलं जनरल इलेक्शन्समध्ये होतो, त्याच्यामुळं आपण बायपास शोधत नाही की आपण डिक्टेटरशिप आणू जशी आत्ता संस्थांची आहे. त्याच्यामुळे निवडणुका झाल्या पाहिजेत आणि मला वाटतं निवडणुकीतून विद्यार्थी प्रगल्भ होतील, त्याच्यामुळे त्याचा फायदा आपल्या जनरल इलेक्शन्सलाही होईल आणि प्रगल्भ एक डेमोक्रेसी विद्यार्थ्यांची कॉलेज कॅम्पसमध्येही दिसेल आणि त्याचा फायदा देशालाही होईल.
नक्कीच याचा फायदा देशाला होईल अशा पद्धतीचं यांच्याकडनं सांगण्यात येतं. मात्र विद्या जे आर एस माळी सरांनीची जी कमिटी आहे आणि त्यांनी जे शिफारस केली आहे त्याच्यामध्ये काही संदिग्धता आहे, काही संशय आहेत, ते ताबडतोब दूर करावेत अशा पद्धतीची देखील मागणी या विद्यार्थी संघटनांकडून करण्यात येते. व्हिडिओ जर्नलिस्ट पियुष शरडेकर सह Deepak Pathak, sharp news, Pune.